ते अगरबत्ती लावून.
अगरबत्ती लावा. हे तरी
अर्धा
हा झाले हात.
घाला की.
पुस्तकं बघितलीस का?
इकडे रा, इकडे जरा, इकडे. असं धर इथं मोबाईल. हा, असं धर, उभं धर, असं असं असं.
दिसतंय का बाकी बोट काढ.
बोट काढ, बोट काढ. हा हा, असं.
शनिवारी वाहन आणला चांगलं असतं का शनिवारी आणणार?
हा,
शनिवार चांगला असतं का वाहन आणणार?
माझे शनिवारीच काम होले सगळे.
असं आहे का? शुभ असतं का?
जेवढे काम केला मी तेवढे शनिवारचीच होलेला
हां, असं आहे का?
करता शुक्रवारचं.
हां,
पण आता गावाकडे दोन तीन स्लॅब केलं की शुक्रवारचं ठरलं, पण ते शनिवारच होलेलं. म्हणलं आपल्याला आता शनिवार चांगला आहे म्हणून शनिवारचं काम केलं.
नाही, बरं झालं ना.
दिसाले का?
दिसाले.
इकडे इकडे उजेडाला दिसाले का? ते चेहऱ्यात बघ. हा, दिसाले. पूर्ण घे, पूर्ण वरी उंच कर.
होय का खात?
हे लावा आधी तिथं लावा, मग त्याला लावा.
वरी उंच केलं काय येतं?
वर वर होत नाही.
हा हा, खाली खाली कर.
इकडे या आडवा.
तसंच धर आता, बरोबर आले.
अगरबत्ती का? हा लागला.
कापूर ठेव आपला.
अंदाज काढू.
तुमच्याकडे हे आहे ना का, तुरी आहे का गवरड्या?
काय ते
ते घुगऱ्या करायच्या होत्या मला. माझ्याकडे गहू, हरभरे आणि ज्वारी टाकते ते उद्या आंबील आणि घुगऱ्या.
करायला हरभरे आहे का माझ्या?
हा, हरभरे आहेत मग माझ्याकडे सगळं आहे, बाकी फक्त तुरी नाही.
गाडा आणायचं होतं, गाडीचं लोड परोशी संपून गेला.
हा, काल काय झालं?
मग आज आल्या गाडीचा लोड.
हा.
आज बी सगळे दोनच गाड्या राहिल्या त्या.
मोबाईल लेकराला दिले.
शोरूम मध्ये नसतं. आधीच उचललेले ते.
राहू दे त्याच्यातच राहू दे, नको तसं.
मी आठ दिवसाच्या खाली बुकिंग करून मला भेटली नाही.
खालीच राहू दे, नको तसं.
गेल्या गुरुवारी मी बुकिंग केलं होतं दहा दिवसाच्या अगोदर.
काय काय?
मग त्याला दे मग.
नुसतं पकडायला
का का खाली करा, बंद करा, चला. वार कुठले?
या की.
साडी नाही माझ्या अंगावर.
का होणार या?
खेळायचं.
आम्ही बी रोजचीच आहे कामावर.
वय बाबा, इथे बघ, गवत आहे इथे, गवत.
या मग.
वार कुठले?
मम्मीचा काढ, मम्मीचा काढ फोटो आता. आता मम्मीचा फोटो काढ. बोला, मम्मीचा फोटो काढ, मम्मीचा काढ.
मम्मी सगळ्यात
तिकडे याव, तिकडे बघ, तिकडे काय नीट निशाण लावला नाही. एक निशाण लावला, नीट लाव.
चालू केले का? चालू केले का उगं दिले?
हा.
हा, चालू केलं.
चालू केले.
वर दाब, दाब मला.
दिसाले का तिकडे?
हा. वास, वास, गोड्या. मला वास रे. बस. मम्मी दादा कुठं काय? इकडे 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 वर. हा, आता काढ काढ.
बघा, शिवाजी.
कुंकू लाव रे हे.
आणि धर.
आरती म्हणावं.
जा.
मी काढ. सुख करता दुःख हरता वार्ता
इकडं हो, इकडं पुढे, तुम्ही पुढे हो.
इकडे हो म्हणतो समाज.
इकडे वा, इकडे इकडे वा तुम्ही. इकडे सरका.
पुढे पुढे हो, पुढे ऑटो कशी.
झालं.
झालं पण.
फोटो काढायला.
झालं का? फोटो काढ की अजून. नाही संपलं का?
हो. असं काढ फोटो. हा, बरं बरं, जा. दे एक.
बाया पोटणार.